परिषद प्राथमिक शाळा नारायण चिंचोली येथे ऑक्टोबर 2025 या वर्षामध्ये येणाऱ्या दिवाळीसाठी आकाशकंदील तयार करता यावेत याची एक कार्यशाळा माननीय मुख्याध्यापक कांबळे सर, इथले ज्येष्ठ शिक्षक देशमुख सर आणि इथल्या शिक्षिका भगिनी आचार्य मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा पार पडली आणि त्याच्यामध्ये छान छान आकाशकंदील तुम्ही पाहत आहात तयार झालेले आहेत. आणि याच्यामध्ये इयत्ता दुसरीच्या आणि तिसरीच्या या मुली त्यांच्या हातामध्ये आकाशकंदील आहे आणि चेहऱ्यावरती खूपच मोठा आनंद आहे. तुमच्या तिघींचं सुद्धा खूप खूप कौतुक, तुम्हाला खूप आशीर्वाद आणि तुमचं हे छान आकाशकंदील तयार केल्याबद्दल अभिनंदन. तुझं पूर्ण नाव काय आहे बाळा?
परी सीताराम आहे.
परी सिद्धराम आहेर.
सीताराम आहे.
सीताराम आहेर. तुझं नाव काय आहे बाळा?
अंजली राजू माने.
अंजली राजू मानेचा हा. आणि तुझं पूर्ण नाव काय बाळा?
अंतरा अमोल गायकवाड.
काय सांग?
अंतरा अमोल गायकवाड.
ठीक आहे. तुमच्या तिघीचं पुन्हा एकदा अभिनंदन. खूप सुंदर असे इथं तुम्ही आकाशकंदील तयार केलेले आहेत. तुला आकाशकंदील तयार करण्यासाठी कुणी मदत केली बाळा?
श्रेयानंद आचारी मॅडम.
हां, आचार्य मॅडम तुझ्या वर्ग शिक्षिका आहेत काय?
हो.
हो. बरं, तुझ्या मुख्याध्यापकांचं नाव सांग.
कांबळे सर.
कांबळे सर मुख्याध्यापक आहेत. ठीक आहे. आणि इथं जान्हवी आता नव्याने इथं आमच्या या मुलाखतीमध्ये जॉईन झालेली आहे आणि तिचासुद्धा सुंदर असा आकाशकंदील आहे. तुला याचं सगळं साहित्य आजीने आणून दिलं. आजीने मागितल्या मागितल्या आणून दिलं का? आणून दिलं. होय. मग साहित्य आणल्यानंतर तुला कसं वाटलं? छान वाटलं. किती वेळ लागला का बाई हे करायला? तास, एक तास लागला का? किती वेळ लागला? एक तास लागला. अंतरा, तुला कुणी मदत केली?
मॅडम.
कोणत्या मॅडमनी मदत केली?
आचार्य.
आचारी मॅडमनी मदत केली. तुला मदत कोणी केली बाई?
आचार्य मॅडम.
आचारी मॅडमनी मदत केली. आणि तुला ग?
आचार्य मॅडम.
बर. आणि हे छान छान हिरवे, पिवळा आणि निळा आणि तो गुलाबी असे सगळे रंगसंगती तयार केलेली आहे तुम्ही. तुझा जरा थोडासा छान वाटतोय. वरती तो हा पट्टा जो आहे जांभळा, तो कुणी बसवला ग बाई?
श्रेयानंद.
आ, श्रेयानं बसवलेला आहे.
श्रेया.
अतिशय सुंदर. तुम्ही कुठं लावणार आहेत हे सगळे आकाशकंदील? तुमच्या वर्गामध्ये. माझ्या वर्गात एक द्या ना मला लावायला. देताय का? का बरं देत नाही मला?
पहिलीनं बनवलेला.
पहिलीचे पण जरा मोडके तोडके आहेत ना,
तुम्ही बनवला आहेत ना?
तरी पण मोडके तोडके झालेत. आम्हाला जरा द्या ना एखादा.
तिचे आहे ती.
चौथीचे घेऊ, मग तिसरीचे आणि दुसरीचे पाहिजे मला. देताय का मग? एक एक कोण देते बघा. श्रेया द्यायला लागली. देते का श्रेया आम्हाला? बघा, श्रेया द्यायला लागली. आता आणखीन कोण तयार होतंय? बरं, नाही, तुमच्याच वर्गात तुम्ही लावायचे.
मी.
खूप सुंदर तयार केलेले आहेत आणि तुम्हा तिघींचं सुद्धा खूप खूप, चौघींचं सुद्धा खूप अभिनंदन.
सर, अजून एक ना बनव.
आणखीन इकडे कार्यशाळा चौथीची चालू आहे आणि हा सगळा बघा, आमची साक्षी खूप आवडती विद्यार्थिनी आणि खूप गुणी विद्यार्थिनी.
तिचा सुद्धा आकाशकंदील तयार होतोय. अशा पद्धतीने ही कार्यशाळा चालू आहे आणि या सगळ्यांकडे मदत करताना आणि देखरेख करताना आमचे मुख्याध्यापक कांबळे सर आणि अजूनही आचार्य मॅडम तिथे अनेक विद्यार्थ्यांना मदत करत आहेत. आणि एकूणच ही दिवाळी तुम्हा सर्वांना खूप आनंदाची, उत्साहाची, कमी फटाकडे उडवण्याची आणि अनेक किल्ले तयार करण्याची, पुस्तकं वाचण्याची आणि सुखाची समृद्धीची जावो, हीच आमची खूप खूप भावना.